नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण 2024मध्ये MPSC कंबाईनचा Cut Off अचानक 10 ते 12 मार्काने वाढला आणि हजारो मुलांची स्वप्न फक्त 1 ते 2 मार्काने राहिली. मग आता प्रश्न एकच आहे की 2026ची एक्झाम जे टार्गेट करतायत, मग 2026मध्ये Cut Off अजून वाढणार का? General, OBC, female, sports candidate किंवा EWS सगळ्यांसाठी नक्की काय Cut Off असणार आहे आणि 2026साठी सेफ मार्क म्हणजे किती असणार, किती टार्गेट आपण ठेवायचे? आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला अंदाज नाही तर एक स्पष्ट डायरेक्शन मिळणार आहे. सुरुवातीला आपण काही मागील वर्षाचे कट ऑफचा डेटा अनालिसिस करून 2026मध्ये एक्झॅक्ट किती मार्क आपण टार्गेट ठेवायचे ते आपण बघूया. आता बघा, आपण सुरुवातीला 2020 ते 22चा ट्रेंड बघू. आता 2020 ते 22चा जनरल आणि OBCचा आपण जर Cut Off बघितला तर बघा, 2020मध्ये सुमारे 43-44 होता. 2021मध्ये तोच Cut Off 48 ते 49वर गेला आणि 2022मध्ये 52 ते 53 Cut Off गेला. आता फिमेल कॅन्डिडेट जर आपण बघितलं तर 2020मध्ये 36 ते 38 होता, 2021मध्ये तोच 42 ते 43 गेलाय आणि 2022मध्ये 44 ते 45. आणि जे स्पोर्ट्समध्ये कॅन्डिडेट होते 2020ला 22-23, 2021ला 24 ते 25 आणि 2022ला 32 ते 33. आता ही सगळी आकडेवारी तुमच्यासमोर आहे. यामध्ये काय दिसतंय आपल्याला की दरवर्षी 2 ते 4 मार्कांनी Cut Offमध्ये काय झाली, वाढ झाली. म्हणजे कॉम्पिटिशन वाढत होती, पण Cut Off कसा होता, मॅनेजेबल होता. म्हणजे काय, 45 ते 50 मार्क म्हणजे त्यावेळेला गुड स्कोअर मानला जायचा. आता आपण 2024चा ऑफिशियल Cut Off बघू. आता लक्षात घ्या, 2024चा ऑफिशियल Cut Off बघता ओपन Cut Off होता 62.50, फिमेल कॅन्डिडेटचा होता 59.25, स्पोर्ट्स कॅन्डिडेट 35.75, OBC NT SBC 61 ते 62च्या दरम्यान, EWSमध्ये जनरल 67.75 आणि फिमेल 54.75. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, EWSचा Cut Off सुद्धा 58च्या आसपास गेलाय, म्हणजे रिझर्व्ह आहे म्हणून कमी आहे किंवा कमी Cut Off लागेल, हा लॉजिक आता चालेल का? नाही. 2024मध्ये Cut Off वाढण्यामागचे 5 ठोस कारणं आपण या ठिकाणी बघणार आहेत आणि त्यासोबत 2026मध्ये किती एक्झॅक्ट आपण मार्क टार्गेट करायचे. आता सगळ्यात पहिलं कारण म्हणजे सिरियस कॅन्डिडेटची संख्या प्रचंड वाढली. आज प्रत्येक आस्पायरंटकडे बघा PYQ analysis योग्य आहे. आता PYQ अनालिसिसचा मुद्दा आलाच आहे तर लक्षात घ्या, PYQ analysis तुम्हाला देखील योग्य पद्धतीने करायचं असेल आणि Cut Offमध्ये बसायचं असेल 2026ला तर MPSC विश्वने महाराष्ट्रात पहिल्यांदाच विजय शस्त्र नावाची एक बॅच सुरू केली आहे, ज्यामध्ये तुम्हाला 240 लेक्चर मिळणार आहेत आणि त्या 240 लेक्चरमध्ये तुम्हाला आयोगाचा आतापर्यंत विचारलेला प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरणासहित आणि त्याचे PDF सुद्धा अवेलेबल असणार आहेत. म्हणजे बघा, GSचे जेवढे 5 सब्जेक्ट आहेत, पाच सब्जेक्टमध्ये आयोगाने आतापर्यंत राज्यसेवा पूर्व असेल, मुख्य असेल, गट ब पूर्व मुख्य, गट क पूर्व मुख्य, फॉरेस्ट वगैरे त्याच्यामध्ये विचारलेले प्रत्येक प्रश्न एकदम डिटेलमध्ये स्पष्टीकरणासहित आणि त्याची PDF सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे सपोज वरती एक प्रश्न आहे, त्याच्या खाली चार ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आपलं उत्तर आहे, बाकीचे तीन उत्तर का नाहीत ते सुद्धा सांगितलं जाईल आणि एक्स्ट्रा माहिती सुद्धा दिली जाईल. म्हणजे पूर्ण 21,000चं बुक तुमचं स्पष्टीकरणासहित क्लिअर केलं जाईल 240 लेक्चरमध्ये. 13 जानेवारी 2026ला बॅच सुरू झालेली आहे. 3 महिन्यामध्ये पूर्ण बॅच कव्हर होईल, 240 लेक्चर आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. ज्यांना कोणाला जॉईन करायची असेल, कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, तिथे जाऊन ॲप डाउनलोड करा आणि बॅच तुम्ही जॉईन करू शकता. डेली आपले तीन लेक्चर येतात आणि तीन PDF असतात. आता बघा, आपण काय कोणत्या मुद्द्यावर होतो आपण, की सिरियस कॅन्डिडेटची संख्या प्रचंड वाढली. मग हे कॅन्डिडेट कुठून आले? ते आलेले आहेत बघा, राज्यसेवा करणारे सगळे मुलं कंबाईनकडे. त्यामध्ये मग त्यांचं PYQ analysis चांगला आहे, टेलिग्रामची PDF असतील, आजकाल यूट्यूबवरती मॅरेथॉन लेक्चरच्या थ्रू त्यांची चांगल्या पद्धतीने रिव्हिजन असेल. पूर्वी 100पैकी 20 जे आहेत कॅन्डिडेट ते सिरियस होते, आता 100पैकी 60 सिरियस आहे, बरोबर. आणि दुसरं कारण पेपर लेवल. पेपर लेवल मित्रांनो मीडियम पण कन्सेप्ट बेस आहे, लक्षात घ्या. पेपर खूप इझी पण नव्हता, पण स्मार्ट प्रिपरेशन करणारा त्या ठिकाणी मुलगा लागणार होता. Static plus current mix, guessing कमी, एलिमिनेशन इम्पॉर्टंट होतं. म्हणजे अभ्यास केलेल्यांचा काय दादा फायदा झाला, ज्यांनी PYQ केले त्यांचा काय झालाय, फायदा झालाय. सुपरफिशियल वाचन करणाऱ्यांचा पूर्णपणे तोटा झालाय. तिसरं आणि महत्त्वाचं कारण, ॲक्युरेसी वाढलेली आहे. म्हणजे अगोदर 100पैकी 70 प्रश्न अटेम्प्ट करणाऱ्याला 45 मार्क यायचे, आता 65 ते 70 अटेम्प्टपर्यंत गेलेला मुलगा सुद्धा 60+ मार्क त्या ठिकाणी घेतोय. म्हणजे ॲक्युरेसी वाढली. ॲक्युरेसी वाढली म्हणजे काय, cut off पण वाढला, बरोबर. चला, चौथं महत्त्वाचं कारण रिपीट कॅन्डिडेट्स इफेक्ट. म्हणजे काय, 2021 ते 23मधले हजारो आस्पायरंट्स 2024मध्ये मॅच्युअर झाले. तुम्ही म्हणाल मग अगोदर मॅच्युअर नव्हते का? मॅच्युअर झाले म्हणजे त्यांच्या चुका त्यांना कळलेल्या आहेत, वीक एरियाज त्यांची क्लिअर झालेले आहेत, प्रेशर हँडलिंग चांगली आहे, टाईम मॅनेजमेंट चांगला आहे. तुम्ही मॉक टेस्ट देता, तुम्ही सोडवता. आता सपोज आता टेस्ट सिरीज लावली आपण, पेपर सोडवता, किती आले एवढंच बघता, त्याचं डीपली अनालिसिस करत नाही. तुमची वीक एरिया तुम्ही बघत नाही, आपले नेहमी प्रश्न कोणते चुकतायत हे तुम्ही अनालिसिस करत नाही. जे मुलं करतायत ते ह्या कटऑफमध्ये बसताय. पाचवं आणि महत्त्वाचं कारण आहे व्हॅकन्सीज वर्सेस आस्पायरंट्स गॅप. म्हणजे काय बघा, व्हॅकन्सीज मर्यादित आहेत, पण आस्पायरंट्स काय होतात, दरवर्षी लाखोंमध्ये वाढत आहेत आणि हा गॅप जो आहे तो दरवर्षी वाढतोय. जनरल वर्सेस EWS, लक्षात घ्या, EWSला ॲडव्हान्टेजेस आहे असं वाटतं, पण ॲक्च्युअल डिफरन्स फक्त 4 ते 5 मार्काचा आहे. 2024 जनरलचा cut off 62.50 तर EWS जनरलचा 57.75, म्हणजे जवळपास 58 गेलाय. EWS असून सुद्धा 55वर जर तुम्ही असाल तर सेफ आहेत का? नाही.
बघा, मेल वर्सेस फिमेल आपण जर कंपॅरिझन केलं, फिमेल cut off साधारण 3 मार्काने फक्त कमी आहे, पण पेपर जर टफ झाला तर हा डिफरन्स पण काय होईल? अजून कमी होईल. स्पोर्ट्स कॅटेगरीत गेलो, स्पोर्ट्समध्ये cut off कमी दिसतो, पण कॉम्पिटिशन रेशिओ काय खूप टाईट आहे आणि 35-36 म्हणजे सेफ नाही हे लक्षात घ्या. 40+ टार्गेट केल्याशिवाय धोका आहे. कशामध्ये? स्पोर्ट्समध्ये असाल तरी पण. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जर पेपर आता 2026कडे आपण जाऊ की 2026ची एक्झाम जे टार्गेट करताय तुमच्याकरिता, बघा, जर पेपर 2024 सारखा एक्झॅक्ट आला तर जनरलचा cut off 63 ते 66 दरम्यान असेल, EWSचा 58 ते 61च्या दरम्यान, फिमेलचा 60+. जर पेपर थोडा इझी आला तर जनरलचा 60 ते 70 जाईल. जर पेपर टफ म्हणजे याच्यापेक्षा जर टफ आला तर जनरलचा 60 ते 62, पण 60च्या खाली जाण्याची शक्यता काय कमी आहे. एक गोष्ट क्लिअर करा, 2026मध्ये cut off कमी होईल अशी आशा ठेवायची नाही. मग आता तुम्ही किती मार्क्स टार्गेट करायचे? आता लक्षात घ्या, जर तुम्हाला टेस्ट सिरीजच्या माध्यमातून किंवा तुम्हाला आता कळते की आपल्याला मार्क दरवेळेला प्रीमध्ये किती येत आहेत, जर तुम्हाला 55 ते 58च्या दरम्यान येत असाल तर तुम्ही रिस्क झोनमध्ये समजून घ्या 2026मध्ये. जर तुम्हाला 60-62च्या दरम्यान येत असाल तर तुम्ही बॉर्डर लाईनला आहे आणि 65 ते 70च्या दरम्यान तुम्ही सेफ आणि कॉन्फिडंटली तुम्ही मेन्सच्या तयारीला लागायचे. आता माझी एक ऑनेस्टली तुम्हाला ॲडवाईस असेल, कट ऑफचा विचार करून अभ्यास करू नका. Cut off तुमच्यामुळे वाढेल असा अभ्यास करा. 2026 आता तुम्हाला दूर वाटेल, काय जानेवारीत सुरू आहे, जूनमध्ये परीक्षा होईल, जुलैमध्ये होईल, पण वेळ खूप वेगाने जातो हे लक्षात घ्या. आज जो स्टुडंट म्हणतोय की पुढच्या महिन्यात आपण सुरू करू, तो स्टुडंट एक्झामनंतर पुन्हा म्हणतो की आपण 1 ते 2 मार्काने पुन्हा एकदा राहिलोय. म्हणजे डिसिजन आज घ्या, कारण cut off कुणासाठीही थांबत नाही. हा व्हिडिओ एका सिरियस अस्पायरंटसाठी होता आणि एका सिरियस अस्पायरंटला, तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करायचा आहे. कमेंटमध्ये तुम्ही तुमची ड्रीम पोस्ट आणि 2026मध्ये किती मार्क्स तुम्ही त्या ठिकाणी टार्गेट करताय तो टार्गेट स्कोअरसुद्धा तुम्ही लिहायचा आहे. आणि पुढे आपण 65+ मार्क्स आणण्यासाठी एक्झॅक्ट स्ट्रॅटर्जी काय असावी याच्यावरती आपण बोलणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असाल तुम्ही तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायचे, टेलिग्राम जॉईन करून घ्यायचं आहे. ज्यांना कोणाला 21,000+ PYQची बॅच जॉईन करायची असेल लवकरात लवकर जॉईन करून घ्या. 150 ते 200 ॲडमिशन आपले ऑलरेडी झालेले आहेत, त्यामुळे मागे पडायला नको. 13 जानेवारीला बॅच सुरू झालेली आहेत, 40 लेक्चर ऑलमोस्ट आपले कंप्लीट आहेत. चला तर आज आपण इथेच थांबूया.